नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali_Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण Shree Gurudev Datt यांच्या शिवदत्त अवताराविषयी माहिती पाहिली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान श्री दत्तात्रेय यांच्या दत्त दिगंबर या अवताराविषयी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. अवधूत चिंतन Shree Gurudev Datt. यानंतरचा दत्तगुरूंचा अवतार आहे तो दत्त दिगंबर अवतार. याच अवतारात दत्तगुरूंनी त्यांच्या चोवीस गुरूंबद्दल माहिती सांगितली. दत्तगुरूंच्या चोवीस गुरु नेमके कोण होते हे आज आपण पाहूयात. पुराणातील ययाती राजाची कथा अतिशय प्रसिद्ध आहे. ययाती राजाच्या दोन पत्नी होत्या. एक त्यांचे गुरु शुक्राचार्य यांची कन्या देवयानी, तर दुसरी पत्नी म्हणजे दैत्यांचा राजा वृषपर्वा याची कन्या शर्मिष्ठा. देवयानीला दोन मुले होती, यदू आणि तुर्वसू. तर शर्मिष्ठेला अनु, ध्रुयू आणि पुरु ही तीन मुले होती. ययाती आता म्हातारा झाला, परंतु त्याची भोगलालसा काही संपली नाही. यावर उपाय काय? तर शुक्राचार्यांनी सांगितले, तुझ्या कुठल्याही मुलाने तुझे वृद्धत्व स्वीकारले तर तुला तुझे तारुण्य परत मिळेल आणि तू परत भोगांचा आस्वाद घेऊ शकशील. ययातीने आपला ज्येष्ठ पुत्र यदूला आपले वृद्धत्व स्वीकारण्यासाठी सांगितले. त्यावर तो उत्तरला, मी जर तुम्हाला माझे तारुण्य दिले तर तुम्ही माझ्या मातेसोबत विषय भोगांचा आस्वाद घ्याल, परंतु त्यामुळे मला माझ्या मातेसोबत विषयभोग केल्याचं पाप लागेल. त्यामुळे माझं तारुण्य मी तुम्हाला देऊ शकत नाही. त्याचं हे उत्तर ऐकून संतापलेल्या ययातीने त्याला राज्यातून हाकलून दिले. राज्याचा कुठलाही भाग दिला नाही. ययातीच्या सगळ्यात लहान मुलगा पुरु याने आपले तारुण्य आपल्या वडिलांना दिले. झालेल्या अपमानाने त्रस्त होऊन यदू राणीवनी फिरत होता. भगवान दत्तात्रेयांचा तो निस्सीम भक्त होता. प्रगाढ ज्ञानाची त्याला आस होती. अंतकरणातून तो दत्तगुरूंच्या दर्शनासाठी तळमळत होता. आपल्या या भक्ताच्या इच्छा पूर्तीसाठी दत्तात्रेयांनी अवतार घेतला तो दत्त दिगंबराचा. दिवस होता आश्विन शुद्ध पौर्णिमेचा, म्हणजेच कोजागरी पौर्णिमेचा. अत्यंत विमनस्क अवस्थेत असलेला यदुराजा इकडे तिकडे फिरकत होता. अचानक त्याच्यासमोर दिगंबर अवस्थेतील एक यती प्रकट झाला. या अतिच्या यतीच्या चेहऱ्यावर अत्यंत शांत, तृप्त, आनंदी भाव होते. यदूने त्याला प्रश्न विचारला, महाराज, मी आपणाला प्र-, प्रणाम करतो. आपण तरुण आहात, तेजस्वी आहात, परंतु मग दिगंबर या अवस्थेत अशा घनदाट अरण्यास येण्यास आपले प्रयोजन काय?
आपल्या चेहऱ्यावर विलसत असलेल्या तृप्त समाधानाची भावनांची कारणे काय? यावर ते दिगंबर यती म्हणजे दत्त दिगंबर उत्तरले, वत्सा, ही जी निसर्ग प्रकृती आहे यापासून मी चोवीस गुरु केलेत आणि या नैसर्गिक वृत्तीपासून मी विविध गोष्टी शिकलोय. या प्राकृतिक गोष्टींनी मला विवेक, वैराग्य, मनशांती आणि समाधान प्राप्त झाले. त्या दिगंबर यतीचं हे उत्तर ऐकताच यदू त्यांना शरण गेला आणि त्याच्या जन्माचे कल्याण झाले. कालांतराने त्याचा लहान भाऊ पुरु राजगादीवर आला. त्याने मानाने यदूला परत बोलावले. त्याच्या राज्याचा भाग त्याला परत दिला आणि यदू राजाचा पुढील वंश यदुवंश म्हणून ओळखला जाऊ लागला. याच यादव वंशात नंतर श्रीकृष्ण आणि बलराम यांच्यासारखे सिद्ध पुरुष झाले. यदुवंशाचा स्थापना पुरुष असलेल्या यदुराजाला अनुग्रहित करणारे म्हणजे दिगंबर दत्त. या शाश्वत ज्ञानाचे स्वरूप समजावून सांगताना दत्तगुरूंनी उदाहरणं दिली होती. त्यांच्या चोवीस साक्षात सद्गुरूंना ज्ञान देणारी ही चोवीस प्राकृतिक तत्व कुठले आहेत हे आपण जाणून घेऊयात पुढील भागात. तर तत्पूर्वी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali_Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.